नमस्ते मुलांनो, आज आपण गणित विषयातला पुढचा सरावाचा घटक घेणार आहोत, दशमान परिमाणे. आणि मागे सांगितल्याप्रमाणे जे जे शंका विचारतात त्या त्या शंकांचं निरसन करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. हे जे आठवीचं पुस्तक आहे त्या पुस्तकातला हा प्रश्न आहे आणि हाच प्रश्न पाचवीला शिष्यवृत्तीमध्ये सुद्धा विचारला जातो. म्हणजे असं समजायचं नाही की पाचवीचा प्रश्न आहे आठवीच्या मुलांनी का अभ्यासायचा, आणि आठवीचे काही जे टॉपिक आहेत ते पाचवी आणि आठवीला कॉमन आहेत, त्यामुळं दशमान परिमाणे हा घटक पाचवीला आहे आठवीला आहे, आपण दोन्ही इयत्तांनी तो अभ्यासायचा आहे. सहावी मंथन असेल, सातवी मंथन असेल, एम टी एस असेल किंवा कोणतीही परीक्षा स्पर्धा परीक्षा असेल, त्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहे. आता आपण पहिल्यांदा दशमान परिमाणे हा व्हिडिओ पहिल्यांदा काय करायचा, युट्यूबवर जाऊन दशमान परिमाणे हा घटक पाहायचा. आणि कसं पाहायचं, बरीच मुलं विचारतात दशमान परिमाणाचा व्हिडिओ पा पाठवा. आता प्रत्येकाला प्रत्येकाच्या इच्छेनुसार व्हिडिओ पाठवणं शक्य नसतं, तर तुम्ही युट्यूबवर जा, आहेर गावडे मॅडम सर्च करा किंवा यशोदीप सर्च करा, त्याच्यावर फुलपाखराचा गुलाबी रंगाचा लोगो आहे, त्याच्यावर टच करा, त्याच्यामध्ये प्लेलिस्ट येतं, प्लेलिस्टमध्ये सगळे व्हिडिओ येतात, मराठीचे, गणिताचे, बुद्धिमत्तेचे, इंग्रजीचे, सामान्य ज्ञानाचे, अभ्यास गाण्यांचे. आणि आवर्जून सांगायचे अभ्यास गाणी जरूर ऐकायची आहेत. की आता परवा दिवशी मी सावित्रीबाईंचा व्हिडिओ जो नृत्याचा पाठवला, त्यातून सुद्धा तुम्हाला सावित्रीबाईंनी कोणतं पुस्तक लिहिलं ते त्या नृत्यातून समजणार आहे. त्यामुळे यशोदीप जो चॅनल आहे त्या चॅनलवरून प्रत्येक गोष्ट जी शेअर होते त्यामधून तुमचं नॉलेज वाढवण्याचाच प्रयत्न केला जात आहे, त्यामुळे कोणीही त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. जर जी गाण्यांचे व्हिडिओ आले तरी सुद्धा ते व्यवस्थित पहा. आता याच्यानंतर सूत्रांवरचं एक गाणं येणार आहे, किंवा या व्हिडिओच्या अगोदर ते आलंही असेल तर ते आवर्जून पहा. चल चला अधिक उशीर न करता आपण लगेचच या घटकाला सुरुवात करणार आहोत. की पहिल्यांदा आपल्याला दशमान परिमाणे हा घटक जर शिकायचा असेल तर पहिल्यांदा तीन गोष्टी माहीत पाहिजेत. मी पहिल्याही व्हिडिओत सांगितलेल्या आहेत. पहिली म्हणजे तुम्हाला ही दशमान परिमाणाची पट्टी माहीत पाहिजे. Kilometre, hectometre, decametre, decimetre, kilo hecto deca sorry kilo hecto deca metre, deci, centi आणि मिली. मग हे मुख्य एकक मीटर आहे. जर मीटर असेल तर kilometre, hectometre, decametre, metre, decimetre, centimetre, millimetre असं होणार आहे. आणि जर धारकतेचं जर तुम्हाला हवं असेल धारकतेचं जर तुम्हाला हवं असेल तर लिटर शब्द मध्ये टाकायचा. वस्तुमानाचा जर हवा असेल तर इथे मध्ये ग्रॅम टाकायचा. एवढाच बदल आहे, बाकी सगळी एकक सारखीच. ही पहिल्यांदा पहिली गोष्ट, पहिली पट्टी पाठ पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला काय पाहिजे की डावीकडून जर उजवीकडे जायचं असेल, डावीकडच्या एककाचे उजवीकडच्या एककात रूपांतर करायचं असेल तर तुम्हाला गुणाकार करावा लागेल आणि उजवीकडच्या एककाचे डावीकडच्या एककात रूपांतर करायचं असेल तर भागाकार करावा लागेल. आता बघा, आपल्याला असं जर उदाहरण आलं तर आपल्याला विचारलेलं आहे हेक्टोमीटर किती. मग सगळ्यांचे हेक्टोमीटर करा किंवा सगळ्यांचे मीटर करा आणि मग हेक्टोमीटर करा, जे सोपं जाईल ते करा. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण मीटर मध्ये केलं की आपल्याला हेक्टो करायला सोपं जाईल. आपण काय करूयात, पंधरा डेकामीटर आहेत. आता आपण कलर बदलूया. पंधरा डेकामीटर आहे ते इथे लिहूयात. पंधरा डेकामीटर त्याचे मीटर करायचे. मी तुम्हाला सांगितलं डावीकडून उजवीकडे जाताना गुणाकार करायचा, तुम्हाला एकच घर उजवीकडे जायचंय म्हणून एक शून्य द्या म्हणजे दहा ने गुणा. पंधराला जर दहा ने गुणलं तर तुमचं उत्तर येणार आहे एकशे पन्नास मीटर, शून्य पॉईंट पंच्याहत्तर किलोमीटर ते इथं लिहायचे. किलोमीटरचे तुम्हाला मीटर करायचे आहेत. किती घर जायचे, एक दोन तीन घर जायचे, म्हणजे तुम्हाला एक हजारने गुणावं लागेल. किंवा मग या पंच्याहत्तर वर तीन शून्य ठेवले हजाराचे की दोन घर सोडून दशांश चिन्ह द्यावा लागेल, ते होतील सातशे पन्नास मीटर.
आता सत्तर डेसीमीटर ते इथे लिहा. डेसीमीटरचे तुम्हाला काय करायचे आहेत? मीटर करायचे आहेत. एकच घर तुम्हाला डावीकडे जायचंय, उजवीकडून डावीकडे जायचं असेल तर भागाकाराची क्रिया होणार आहे. एकच घर जायचं आहे म्हणून भागिले दहा करा, शून्याला शून्य गेला, याचं उत्तर येईल सात मीटर. आता सगळे एका एककात झालेले आहेत. मग आता आपण काय करायचं, दिलेल्या क्रियेप्रमाणे एकशे पन्नास मीटर अधिक सातशे पन्नास मीटर यांची करायची बेरीज, उत्तर आलं नऊशे मीटर. त्याच्यानंतर त्याच्यातून सात मीटर वजा करायचे, वजा सात तीन दहा, दहातून एक गेला नऊ, हातचा घेतला होता आठशे त्र्याण्णव मीटर. आता आठशे त्र्याण्णव मीटर लगेच पर्याय दिसल्याबरोबर लिहायचा नाही, आपल्याला त्याचे हेक्टोमीटर करायचे आहेत. मग हे मीटरच्या घरामध्ये लिहून टाका. किती आलेत मीटरच्या घरामध्ये लिहिल्यानंतर? आठशे त्र्याण्णव त्र्याण्णव मीटर आले. त्याचे तुम्हाला काय करायचे? हेक्टोमीटर. हेक्टोमीटर म्हणजे काय करायचे तुम्हाला आता डावीकडे जायचे. डावीकडे जायचं असेल तर भागाकाराची क्रिया करायची, लगेच छेद देऊन ठेवायचा. किती घरं जायचे? एक आणि दोन घरं जायचे, म्हणजे शंभरने भागायचं. शंभरने भागायचं म्हणजे दशांश अपूर्णांकात रूपांतर होणार आठ दशांश चिन्ह नऊ तीन हेक्टोमीटर, आठ दशांश चिन्ह नऊ तीन हेक्टोमीटर असा पर्याय निवडायचा. तो पर्याय आहे का बघा, तुमच्याकडे पुस्तक असेल तर त्याच्यामध्ये पहा. आता पुढचं उत्तर, पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी सर्वात मोठे परिमाण कोणते? तर इथे सुद्धा काय करायचं, परिमाण काय करायची, सारखी करायची. परिमाण काय करायची, सारखी करायची. मग काय करायचं, मीटर करायचं, मगाच्या सारखंच, kilo, hecto, deca, metre, deci, centi आणि मिली लिहून काढायचं. एक पट्टी लिहिण्यासाठी काही सेकंद जातील पण उत्तर आपलं परफेक्ट येणार आहे. शून्य पॉईंट पाच डेकामीटर, किलो हेक्टो डेका, इथं शून्य पॉईंट पाच डेकामीटर, त्याला मीटर करायचे आहेत, एकच घर जायचं आहे आणि मग पन्नास झाले, दशांश चिन्ह, याचं उत्तर आलं पाच मीटर. एक पॉईंट पंधरा हेक्टोमीटर, हेक्टो कुठे आहे, हेक्टो इथे लिहायचं एक दशांश चिन्ह एक पाच हेक्टोमीटर. हेक्टोमीटरचं काय करायचे आपल्याला? मीटर करायचे. किती घर जायचे? दोन घर जायचे. गुणिले शंभर, गुणिले शंभर केल्यावर तुम्ही नेहमीप्रमाणे दोन शून्य ठेवता, पण दोन घर दशांश चिन्ह एकशे पंधरा मीटर. आता शून्य पॉईंट, आता परत हे आपण खोडून टाकूया, तुम्ही व्हिडिओ पॉज करून लिहून घ्यायचं. त्याच्यानंतर शून्य पॉईंट शून्य पॉईंट शून्य पाच किलोमीटर, त्याचे आपल्याला मीटर करायचे, तीन घर जायचे, म्हणून आपण काय करणार, तीन शून्य ठेवून गुणाकार करणार आणि मग ह्या पाचावर तुम्ही तीन शून्य ठेवणार आणि दोन घर सोडून दशांश चिन्ह येणार पन्नास मीटर. बघा किती सोपं होतंय. आता दोन पॉईंट पाच मीटर आहे तसेच आहेत, मग तुमच्याकडे आहेत पाच मीटर, एकशे पंधरा मीटर, त्याच्यानंतर पन्नास मीटर आणि दोन पॉईंट पाच मीटर. बघा आता याच्यामध्ये सर्वात मोठं परिमाण काय आहे, तर हे सगळे सारखे आहेत, मग याच्यात हे मोठं आहे. सगळ्यात लहान विचारलं असतं तर आपलं हे आलं असतं, म्हणजे हे सगळ्यात मोठं परिमाण आणि हे सगळ्यात लहान परिमाण. बघा आता अशा पद्धतीनं एकाच एककामध्ये रूपांतर करायचं, साधारणपणे ना मीटरमध्ये करायचं. मीटरमध्ये केलं ना की मग तुम्हाला पुन्हा जे काय हवं असेल त्याच्यामध्ये करायला सोपं जाईल, म्हणजे दशांश चिन्हाचा जास्त गोंधळ होणार नाही. अशा पद्धतीनं ही उदाहरणं सोडवायची आणि याच्या खाली टेस्ट दिलेली असते, ती टेस्ट जरूर सोडवा. हा व्हिडिओ इतरांना शेअर देखील करा आणि दशमान परिमाण हा घटक मुळापासून समजावून घ्यायचा असेल तर यशोदीप शिष्यवृत्ती मार्गदर्शन चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यावर दिलेले पहिले दोन व्हिडिओ जे आहेत ते आवर्जून पहा. धन्यवाद.